करण्या थांब तू, आज ना तुझी चटणीच करत असते, थांब.
ला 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 ला.
ओ गुरुदादा, मी तुमचा मित्र आहे ना, मला वाचन राव.
काय रे करणे? का रे बाबा,
अहो तुमची बायको काठी घेऊन लागली माझ्या माग.
माझी बायको का मागं लागली तुझ्या काठी घेऊन?
अहो मी एका मुलीची छेड काढली, त्यांना कळले, ते मला हाणाय आल्यात.
अरे हा, आलता हा विषय माझ्या कानावर की तू एका पोरीची छेड काढली म्हणून. अरे करण्या, तुला काय अक्कल बिक्कल? अरे आपण शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतोय आणि तू तिथं पोरींची छेड काढशील आणि वरून मी तुझी साथ देईन असं तुला वाटतं का? अरे तुला काहीतरी वाटलं पाहिजे रे. हे बघ, तुझ्या चांगल्या कामात साथ देणं हे माझं कर्तव्य आहे मित्र म्हणून, आणि तुझ्या वाईट कामात तुला दणके देणं हे पण माझंच कर्तव्य आहे मित्र म्हणून. कळलं का?
अहो चुकलं ना बरं गुरुदादा, ऐका ना राव, ओ ऐका ना, चुकलं ना पण माझं.
तुला तुला वाटलं पाहिजे, वाटलं पाहिजे तुला.
अहो पण चुकलंय म्हणतोय ना मी राव.
चुकलं म्हणजे काय?
हाण ना,
पोरींचे छेड काढतो आणि चुकलं म्हणतो.
परत नाही काढणार. अहो अहो वाचवा ना राव, ओ गुरुदादा ऐका की, वाचवा ना, ऐक, अहो वाचवा ना प्लीज राव. अहो, अहो, वाचवा की राव, वाचवा थोडं आणता का राव? जाऊ दे मला, सोडा तुम्ही.
थांब, थांब. ए बंड्या दुसऱ्या इकडे इकडे.
काय रे?
ते करण्याला बघितलं का रे?
नाही हो.
नाही.
तुम्हाला दिसलं नाही का?
नाही दिसला.
आईला त्याच्यात आहे ना डोक्यातच इटकर टाकणार आहे मी आता.
का, काय झालंय?
का रे बाबा?
त्याने पोरीची छेड काढली ना, आता पोरीची छेड काढली मला त्याला काय सुट्टी देऊ काय मी?
अरे पण तू मित्र आहे तो.
अरे मित्र असला म्हणून काय झालं? असं काय पोरीची छेड काढतात काय? मग मी त्याला काय सपोर्ट करू का पोरीची छेड काढल्यावर?
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे,
नाही, बरोबर आहे तुझं.
आणि मग हा, सुट्टी नाही, त्याच्या डोक्यातच इटकर टाकीत असतो.
तुझं बरोबर आहे. हा, नाही बघितलं
तुम्ही खरं नाही ना बघितलं?
नाही.
आम्ही.
बर बर ठीक आहे.
चला.
चला.
या अवकाळी पावसाने नाही का वैताग आणलाय. झाले कांदे दाखवून बरं झालं. चला हे अरे
ओ सरपंच वाचवा ना राव मला.
काय झालं, काय केलंय?
अहो माझ्याकडून एक लई मोठी चूक झाली राव. मी एका पुरीची छेड काढली आणि त्यासाठी मला मंदावणी हाणाय येते.
अरे करण्या आलंय माया ते कानावर.
अहो पण मी काय सांगतो ऐका ना राव, एवढ्या वेळेस ती चूक फक्त पदराखाली दडवान राव, परत जिंदगीत असं काय करणार नाही.
हा परत असं काय करणार ना तू? हा ठीक आहे चालतंय, चल तू एवढा गुन्हा माफ करतो, टेन्शन नको घेतो. हा
अहो पण ते मंदावली सांगा त्या हाणाय आली मला राव.
आपण परत असं काय करू नको.
नाही नाही.
काय?
इथं लपलास का तू? सरपंच आत्ताच्या आत्ता त्याला माझ्या ताब्यात द्या, त्याला ना चांगलं फोडते मी. मी आपल्या गावातल्या नारी शक्ती संघटनेचे अध्यक्ष आहे, माहिती आहे ना तुम्हाला?
अरे हा मला माहिती आहे तो अध्यक्ष आहे, तो चांगलं काम करती, पण अरे
मग मुलीची छेड काढतो का? इकडे तू, इकडे तू.
नाही.
अरे पण तो काय करतो, काय म्हणतोय माहिती आहे का?
काय?
मला एवढ्या वेळेस माफ करा, परत मी काय असं काय करणार नाही.
हो सरपंच काय बोलताय तुम्ही?
अरे पण मी काय म्हणतोय ऐकून घे ना.
काय?
हे बघ, यांनी जर आज माफी मागितली ना, आपण जर याचा गुन्हा जर दडवला तर उद्या परत एखादा कोणी उठल आणि पोरीची छेड काढील आणि सगळ्यांची माफी मागत फिरत बसल.
हा.
तर त्यांच्या समोर एक उत्तम उदाहरण जाण्यासाठी हा घे करण्या आणि चपव याला, चांगला चपव त्याला. परत आहे ना यांनीच काय कोणत्याच पोरांनी कोणत्या पोरीची छेड नाही काढली पाहिजे. कळू दे यांना काय होते पोरीची छेड काढल्यानंतर.
अयो.
पिंटू शेट, ही गाड्या सोन्याच आहे का?
हा? हा मग सोन्याची प्लेटिंग केली याला बघ, साईड साईडला दिसत नाही काय?
हा.
पैसा मोकार गेला असो आहे ना.
हा मग 1.5 लाखाचा घड्याळ आहे भाऊ ती.
एवढं.
हा आणि निवांत, कारण काय बाहेर जायला काय आज काय नाही म्हणलं, बसा निवांत घरीच आपलं, ऊन मरणाचं वाढलंय.
पण आज निवांतच दिसायला तुम्ही. हा, लय लय गरमायला लागले.
हा अरे अरे ए,
पाऊस येते काय की?
ओ पिंटू शेट, मला वाचवा ना.
काय झालं?
अहो मी सरपंचाचा पक्ष सोडतो, मी तुमच्या पक्षात येतो, तुमचा आहे ना कार्यकर्ता म्हणून राहतो कायमस्वरूपीचा, फक्त मला वाचवा राव.
अरे पण झालंय काय?
अहो एका पुरी छेड काढली मी बस स्टँड वर, ती सगळी माया याच्या उठल्या हाणायसाठी माझ्या मागे येतात, कुणीच मला वाचू ना, तुम्ही वाचवा राव मला.
हो. कुठं काढली छेड?
बस स्टँड वर.
बस स्टँडला काढले का?
हा
अरे छेड काढले ना, किरकोळ ये, असा मॅटर सॉल्व्ह करतो. ये इकडे तू.
तुम्ही वाचवसाल ना मला?
हा वाचवतो, ये बस इथं बस, जरा शांत हो.
ती मंदा वहिनी आली मला हाणायला राव मागून.
काय नाही काय नाही, कोण नाही तुला मारीत, मी मारणार तुला, मी मारणार तुला.
चालतं. अयो, अयो, पिंटू शेट का मारता राव, वाचवा ना राव मला.
का मारताय? हा अरे एक तर पुरीची छेड काढतो आणि परत माया खेळतो मला मदत करा मला वाचवा करून. तुला काय वाटलं पिंटू शेट काय अशा पुरीच्या छेड काढणाऱ्या कार्यकर्त्याला त्याच्या पक्षात घेईल काय? अरे असे कार्यकर्ते तर मी लात मारून माझ्या पक्षातून बाहेर काढीत असतो. अरे तुला मी माझ्या सावलीला पण ठेवायचो नाही. माझे कार्यकर्ते बघ किती सोजवळ आहेत आणि तू बघ पुरीची छेड काढतो, पुरीची छेड काढतो. चल बळ.
पिंटू शेट, आम्ही येतो जरा, आम्हाला काम आठवलंय.
अरे बर या या थोड्या वेळाने परत या.
ए भाऊकी, अरे बघितलं का?
काय
अरे करण्यानी बस स्टँडला जाऊन पोरीची छेड काढली तर अख्खं गाव त्याला हाणाय उठलंय.
हा ना, आता गोळ्या त्याचा एवढा जिगरी मित्र असून मानला दिसू दे फक्त डोक्यात त्याची टाकीतो करण्याच्या.
अरे करण्या सरपंचाचा गडी आहे, तर सरपंचानी बी आहे ना त्याला मंदाच्या हवाली करून दिलं, म्हणले हाना याला.
हा हा ना, अरे पण ते सगळं खरं झालं होय?
आणि माझं काय वाटतं माहिती का, पिंटू शेटला तर कार्यकर्त्याची कितीही आहे, एक एक मताचं महत्व आहे का नाही?
हा
तो पिंटू शेट सुद्धा म्हणले त्याला की मी माझ्या पक्षात त्याला घेत नाही म्हणून म्हणले का नाही?
हा राव, मला वाटलं होतं पिंटू शेट मदत करेन त्याची, पण पिंटू शेटनी फार लात घालून हाकलून देईन म्हणला.
मला बी वाटलं होतं. हो,
बरं ते मला हे कळत नाही, आपण रोज दरवेळेस स्टँडवर असतोय रोज, पण आपल्याला कधी दिसलं नाही ते करण्या.
काय माहिती कधी कांड केलं त्याने, काय माहिती बाबा.
ए मला तर वाटते आज आपला खाडा झाला ना स्टँडवर जायचा, आजच गेला असं नाही काहीतरी कांड करून आला असं.
हा म्हणजे त्याने आजच्या दिवशीच कुटाणा केला हे सगळा.
हा
आयला भाऊ की अवघड आहे बाबा बस स्टँड वर जाणं.
आता आपण एक काम करू, आपण रोज स्टँडवर जायचो पोरींवर लाईन मारायला, ते आजपासून बंद करून टाकू.
अरे ते करणे असून गाववाल्यांनी त्याला एवढा हाणलाय, अशा बी आपल्याला गावाले टुकार समजित, आपली तर चटणीच करीत ते. बस स्टँड वर जाणंच बंद, पुरीवर लाईन मारणं बंद बंद, आपण भले, बरोबर आहे ना?
हा बंद, आपलं काम भलं आणि आपण भलं. हा बरोबर.
बस स्टँड वर जायचं नाही पुरीवर.
ए अरे मला वाचवा ना राव.
कोण आहे?
कोणा
कोण आहे? कोण आहे?
ए करण्याला बघितलं का?
म्हणजे तिकडे गेला.
तिकडे गेलाय.
तिकडे गेला. आज ना त्याला सुट्टीच देत नसते.
काय झालंय का?
तुम्हाला माहित नाही का त्याने काय मॅटर केलं ते?
काय
त्यांनी स्टँडवर जाऊन एका पोरीची छेड काढली.
त्याला ना बघतच असते, चांगला चेंदा मेंदा करते त्याचा. मी आपल्या गावातल्या नारी शक्ती संघटनेचे अध्यक्ष आहे, माहिती ना तुम्हाला?
माहिती ना.
हा माहिती.
बरं मला सांगा, त्या करण्यासोबत अजून कोण जात रे बस स्टँडवर?
स्टँडवर नाही बाबा माहिती आम्हाला.
हा, तुम्ही दोघं नाही जात ना?
नाही, आम्ही नाही जात.
नाही अजिबात, कोणतं स्टँडवर काय आम्हाला नाही माहिती.
तर उद्या काय करते, तिथं जाऊनच थांबते आणि जे पोरं पोरींची छेड काढतील किंवा त्यांच्याकडे बघतील ना, एकेकाचं चांगलं डोकंच फोडते ह्यांनी. बरं चला, आता मला करण्याला पकडायचंय, त्याला बघते आधी.
भाऊकी बस स्टँडवर जाऊन पुरीवर लाईन मारणं बंद.
हा बंद.
आजपासून त्या पुरी कोण आपल्या बहिणी, हा ताई दीदी. चला घरी.
चला.
आले आले.
आले का?
हो सरपंच, अहो लय दमलो राव मी,
हा. अरे करण्या, ह्या जगामध्ये फुकट काहीच भेटत नाही रे. काहीतरी चांगली गोष्ट काढायची असेल ना तर कुणाला तरी दमावंच लागतं ना, कष्ट करावंच लागतंय.
लय दमलो.
बरं आहे करण्या, ए अरे खाली कुठे बसतो, वर बस.
हा नको नको, मला नाही खुर्ची बसायत, खालीच बसतो.
ए बायको दमले असशील ना, बस तू, बस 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 खाली बस, खुर्ची बस.
हा धापच लागली, लय पळालो.
हे पाणी दिलं असतं, पाणी आहे का?
हा, नाही नाही असू द्या.
बर.
मग सरपंच, तुम्ही सांगितलेल्या आयडिया प्रमाणे ना आम्ही सगळं तशाच तसं पार पाडलं.
हा
आता ना असा वचक बसलाय त्यांना, असा वचक बसलाय, पुन्हा कधी बस स्टँड कडे जाणारच नाही, गाडी पकडायला पण नाही जाणार मला तर वाटतंय.
हा ना, नाही नाही मंदा, आपल्या ह्या कामामध्ये ना आपल्याला आपले राजकीय विरोधक जरी असले पिंटू शेट, तरी या कामामध्ये आपल्याला पिंटू शेटची ना खूप मोलाची मदत भेटली बघ.
हा ते झालं.
हा त्यात काय एवढं. हा का सरपंच, आपण असलो आपलं वैचारिक विरोधक आहे, आपण राजकीय विरोधक आहे, ठीक आहे, पण महिलांबाबत घडणाऱ्या अशा ज्या घटना आहेत त्या घटनाविरुद्ध मला तुमच्यासोबत उभं राहणं गरजेचंच आहे. हा बाबा ठीक आहे, आता गोळ्या ती दुसऱ्या बंड्या ही माझे कार्यकर्ते आहेत, त्यांना मी लय वेळा सांगायचो जाऊ नका स्टँडवर लाईन मारायला, त्यांना लय वेळा सांगायचा प्रयत्न केला पण त्यांनी काही शेवटी ऐकलंच नाही. पण म्हणलं आता असा सगळा प्लॅन करून त्यांना समजावण्याचा प्रयत्न करू, मग जेणेकरून ठीक आहे आतापर्यंत त्यांनी कोणाची छेड काढलेली नाहीये, पण आपण छेड काढण्याची वाट तर नाही बघू शकत ना, त्याच्या अगोदरच त्यांना सावध केलेलं आहे आपण आता.
आणि सगळ्यांनीच सांगितलं होतं ना त्यांना, पण ते सांगून ऐकले असते का, म्हणून ही सगळी आयडिया केली सरपंचांनी.
हा सांगून ऐकलं नसतं त्यांनी.
नाही पण आज सगळ्यांनी सगळ्याच्या भूमिका एकदम चोखपणे पार पाडल्या.
हो सरपंच, पण त्यांच्या पायी माझी इज्जत गेली ना राव.
ए करणे यार, तुझी काय इज्जत गेली तवा? आणि हे काय अख्ख्या गावाला कोणाला माहित नाही, हे फक्त आपल्या 4-5 जणांनाच माहिती आहे, समजलं का?
हा का?
हा, तू काय एवढं टेन्शन घेतो?
बर तुम्ही मानताय तर सोडून देतो विषय.
हा.
आणि बरं का सरपंच, मगाशी ऍक्टिंग ऍक्टिंग मध्ये मी करण्याला लय मारला हो.
हा होय, नाही नाही चालायचं बघ आता समोरच्याला खरं पण वाटलं पाहिजे ना,
अरे अहो
बरोबर आहे.
आहे का नाही?
अहो पिंटू शेट, तुम्हीच काय, मी पण लय मारलाय राव माझ्या मित्राला ते.
आणि मी पण मारलं, भाऊजी लागलं नाही ना?
आणि मग
नाही नाही
हा.
पण जाऊ द्या, असू द्या, माझ्या कार्यकर्त्यांना चांगलं कळलं आता. ती काय मला तर वाटतं ती जायचीच नाही आता ती स्टँडवर.
नाही नाही चांगला वचक बसलाय त्यांना आता.
हा बरं चला जाऊ का?
बरं सरपंच चला आम्ही पण जातो, जरा करणला थंड पाजून आणतो ना गावात जाऊन.
हा चालतंय. हा हा चालतंय चालतंय जा.
चला येतो मग
ए चल का नाही.
चालतंय.
सरपंच, येतो.
हो चालतंय या.